नमस्कार मित्रांनो, shodh news marathीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. अर्थात तुम्ही ते ऐकलेली असेल. लहानपणी शाळेत आवर्जून ही म्हण शिकवलेली आहे, त्यामुळं ही म्हण सगळ्याच्या लक्षात राहू शकते. जो घाबरतो त्याच्यामागे काही ना काही हमखास लागते. अर्थात हे जे काही लागते वगैरे म्हणतात हे प्रत्यक्षात काहीही नसते, पण असतो तो फक्त त्यांच्या मनाचा खेळ. अहो, बिनविषारी साप चावला तरी देखील मृत्यू झाल्याची उदाहरणं आहेत, तुम्हालाही माहिती असतील. अहो, एवढंच कशाला, केवळ सापाला पाहिलं तरी मृत्यू झालेले आहेत. अहो, एकदा मनात भीती बसली की या भित्र्या मंडळींचं काही खरं नाही. आता हे बघा, कोरोनाच्या काळात कित्येक लोक केवळ कोरोनाच्या भीतीनं दगावले असल्याचं सांगितलं जातं. अनेक वेळा म्हणजे आत्ता जरी कोरोनाचा विषय निघाला तरी ही चर्चा होती. अहो, एवढंच काय, अंधाराला घाबरणारी अनेक जण असतात. उगीचच नसलेल्या भूतांची त्यांना भीती वाटत असते. एकदा का असा माणूस घाबरला की त्याला अंधारात देखील भूतं दिसायला लागतात. ही नसलेली भूतं, पण ती मनात असतात. ती भूतं मनातली भीती त्याला अंधारातही कस कसल्या तरी एक आकृती त्याला दिसायला लागतात आणि मग घाबरलेला हा माणूस अधिक घाबरून जातो. पण मित्रांनो, भीतीचा एक वेगळा आणि दुर्दैवी प्रकार पुणे जिल्ह्यात समोर आला आहे. एक संकट जवळ आलं होतं, संकट बाजूला निघून गेलं, पण एक निष्पाप जीव गेला. मित्रांनो, हे सगळं यासाठी सांगतोय की अशा प्रकारच्या भीतीनं घाबरून जाण्यानं किती वाईट गोष्टी घडून जातात पहा. केवळ एक मोठा आवाज होतो, या आवाजाने घाबरून एका वेळी तीन तीन महिला बेशुद्ध पडतात मित्रांनो, आणि त्यातील एक महिला दुर्दैवानं दगावते, तिचा मृत्यू होतो. अहो, आकाशातील वीज आणि त्याचा विजेचा कडकडाट व्हायला लागला की अनेकांना धडकी भरते. प्रचंड असा आवाज असल्यावर कोणी घाबरणार. खुल्या आकाशाखाली असल्यानंतर तर आकाशातून जर विजेचा मोठा कडकडाट झाला तर वीज कोसळते असे वाटले तर भीती का वाटणार नाही हो. अंगावर वीज पडते तेव्हा माणूस जगणे कठीण असते, म्हणजे शक्यतो तो माणूस किंवा प्राणी असेल तो जगू शकत नाही. अहो, झाडावर जेव्हा वीज पडते तेव्हा वे ओले झाड आपल्याला जळताना दिसते, पेट घेताना दिसते, तिथं माणसाचं काय. पण पुणे जिल्ह्यात मात्र एक वेगळी घटना घडली आहे. विजांचा कडकडाट झाला पण वीज अंगावर पडली नाही, तरी देखील तीन महिला बेशुद्ध झाल्या आणि त्यातील एकीचा दुर्दैवानं मृत्यू झाला. होय, केवळ आवाजामुळे आणि या भीतीमुळे. अहो, पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील खामगाव टेक या गावात ही दुर्दैवी घटना घडली मित्रांनो. संध्याकाळच्या पाच वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं सगळीकडे तर हळूहळू होत आहे, पण त्या परिसरामध्ये याचं खूप दुःख झालं आहे. जी माहिती मिळते आपल्याला त्या माहितीच्या नुसार या घटनेत शिंदवणे गाव, त्या गावातील अंजना बबन शिंदे या पासष्ट वर्षाच्या ज्येष्ठ महिला, त्यांचा या घटनेत मृत्यू झाला. अहो, शेतातली कामं करण्यासाठी अंजना बबन शिंदे या खामगाव टेक या ठिकाणी गेल्या होत्या.
अर्थात ते एकटे नव्हते, त्यांच्यासह दहा ते अकरा शेतमजूर महिला शेतामध्ये काम करीत होत्या. आता बघा, संध्याकाळचं काम संपलं, संध्याकाळचं काम संपलं की या शेतमजुरांना आपल्या घराची ओढ लागते. पण घरी परतत असतानाच अचानक वादळी वारा सुरू झाला, पावसाळी वातावरण सुरू झालं. आता हे निसर्गाचं हे संकट या महिलांना स्पष्ट जाणवत होतं. खरं तर अशा वेळी झाडांच्या आश्रयाला जाऊ नये असं सांगितलं जातं, कारण झाडाखाली थांबलेल्या आणि वीज पडलेल्या अनेक घटना घडलेल्या. झाडाकडे वीज आकर्षित होत असते हे आता सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे मोठा धोकाही असतो. वादळी वारा सुटल्यामुळे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आडोशासाठी या सगळ्या महिला एका ठिकाणी थांबल्या. प्रचंड आवाज करीत एक वीज कोसळली. सुदैवानं ही वीज त्या महिलापासून काही अंतरावर पडली, पण ही वीज पडताना झालेला आवाज हा प्रचंड नव्हे, भयंकरी होता. काही अंतरावर वीज पडली. कडाडलेल्या या विजेचा आवाज एवढा मोठा होता की घाबरून अंजना शिंदे यांच्यासह उरुळी कांचन नजीकच्या पांढरस्थळ इथं राहणाऱ्या सुनीता डोंगरे आणि संध्या गाडेकर अशा तीन महिला बेशुद्ध पडल्या. प्रत्यक्षात ही वीज काही अंतरावर पडली होती, पण त्यावेळी झालेला आवाज या महिलांना बेशुद्ध पाडून गेला. अर्थात या महिलांना तातडीनं उरुळी कांचन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी नेण्यातही आलं, पण अंजना शिंदे यांची प्रकृती जरा जास्तच गंभीर असल्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात हलवलं. उपचाराच्या दरम्यान दुर्दैवानं यांचा मृत्यू झाला. पडलेल्या विजेमुळे कसलीही इजा झाली नाही, पण आवाज आणि भीती या महिलेचा जीव घेऊन गेली. अत्यंत वाईट आणि हृदयाला पीळ पाडणारी ही घटना आहे. अशी घटना कोणाच्याच बाबतीत घडू नये, पण कधीतरी असंही घडून जातं. दोष द्यायचा तरी कोणाला? मित्रांनो, नवनवीन घटना, राजकीय विश्लेषण प्राप्त होण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका. आणि हो, जाता जाता एक लाईक अवश्य देऊन जा. तुमच्या प्रतिसादावरच आपली चॅनलचे यश आहे हो. आम्ही केवळ निमित्त मात्र असतो. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.